वाघाचं काळीज होतं, वात्सल्याचं मांगल्य होतं, रयतेच्या मनातलं जितं जागतं जग होतं. इथे जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमींना माझा मानाचा मुजरा. मी शिवशाही अकॅडमी येथील सातवीची विद्यार्थिनी कुमारी सृष्टी जाधव माझे मनोगत व्यक्त करीत आहे. छाती होती पोलादी ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार, अशा त्या माझ्या शूर शिवबांचा आज करते जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि आदर्श राज्यकर्ता छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. सुमारे 350 वर्षानंतरही रयतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील शिवनेरी किल्ला येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. महाराजांना लहानपणी जिजाऊ रामाच्या, कृष्णाच्या व शूरवीरांच्या कथा सांगत. जिजाऊ नेहमी म्हणत, "शिवबा, तुमचा जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नाही, तर रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करून तुम्ही स्वराज्य निर्माण करा." जिजाऊंचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेची सुरुवात त्यांनी मावळ या भागापासून केली. स्वराज्य स्थापनेच्या या कार्यात त्यांना चांगली सवंगडी व सहकारी मिळाले होते. येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे, बाजी पासलकर ही त्यातील काही नावे. शहाजीराजांच्या जहागिरीतील किल्ले त्यांच्या अंमलात नव्हती, ती आदिलशाहीच्या ताब्यात होती. त्या काळी किल्ल्यांना विशेष महत्त्व होते. आपल्या जहागिरीतील किल्ले आपल्या ताब्यात घेण्याचे शिवाजी महाराजांनी ठरवले. त्यांनी तोरणा, मुरुमदेव, कोंढाणा, पुरंदर ही किल्ले ताब्यात घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. शिवाजी महाराजांची आदिलशहावरील स्वारी, सुरतेवरील स्वारी, आग्रा भेट व सुटका प्रसंग प्रसिद्ध आहेत. स्वराज्याचा विस्तार होऊ लागला. यावेळी मुघलांचे संकट अटळ होते. त्या संकटावरही शिवाजी महाराजांनी मात केली व 35 वर्षाच्या अविश्रांत प्रयत्नानंतर मराठ्यांचे स्वराज्य निर्माण झाले होते. 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांनी विद्वान पंडित गागाभट यांच्या हस्ते आपला राज्याभिषेक करून घेतला. त्यानंतर 3 वर्षांनी त्यांनी दक्षिणेतील मोहीम हाती घेतली. त्यांनी दक्षिणेतील मोहिमेत दिग्विजय मिळवला. दक्षिणेतील मोहिमेच्या दिग्विजयानंतर अवघ्याच कालावधीत 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांचे निधन झाले. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती राजा. जय जिजाऊ, जय शिव.